बेरोजगारी ही अजूनही आपल्याकडं मोठी समस्या आहे. त्यामुळं अनेक तरुण पोलिसात भरती होण्यासाठी इच्छुक असतात. पोलीस भरतीमध्ये यश मिळालं की आयुष्यभर सरकारी नोकरी आणि रुबाब मिळतो. त्यामुळं ग्रामीण भागातील युवकांमध्ये पोलीस भरतीबद्दल आकर्षण वाढलंय. त्यामुळं अनेक जण भल्या पहाटेपासूनच मोकळ्या जागेत किंवा रस्त्यावर धावताना दिसतात. पोलीस भरतीमध्ये यश मिळवण्यासाठी शारीरिक तंदुरुस्ती महत्त्वाची असल्यानं व्यायामाकडं कल वाढलाय. गेल्या काही वर्षात पोलीस भरतीसह स्पर्धा परीक्षा देण्याकडं तरुणाई आकृष्ट झाली असून हा नक्कीच चांगला बदल आहे.
आपल्या देशात अजूनही बेरोजगारीची समस्या आहे. त्यातही अनेकांना शासकीय नोकरी हवी असते. शिवाय पोलीस किंवा सैन्य दलातील नोकरी मिळाली की एक वेगळाच रुबाब असतो. त्यामुळे गेल्या काही वर्षात पोलीस किंवा सैन्य भरतीला तरुणांकडून प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यातही पोलीस दलात भरती झाल्यावर आपल्या राज्यातच पोस्टिंग मिळतं, चांगलं करिअर होतं. यामुळं अनेक युवक युवती बारावीनंतर पोलीस भरतीसाठी तयारी सुरू करतात. शेती किंवा शहरातील एखाद्या दुकानात काम करतानाच पोलीस भरतीसाठी अभ्यास सुरू होतो. तर भल्या पहाटेपासून शारीरिक फिटनेससाठी अनेक तरुण धावण्याचा सराव करताना दिसतात. रात्री लेखी परीक्षेचा अभ्यास करायचा आणि सकाळी शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी व्यायाम करून दिवसभर एखादी नोकरी करायची, असे अनेक तरुण तरुणी आता पाहायला मिळत आहेत. त्यामुळं नवी पिढी स्वतःच्या करिअरबद्दल आणि स्वावलंबी होण्याकडं जाणीवपूर्वक लक्ष देतीये हे सिद्ध होत आहे. राज्यात पोलीस भरती रखडली आहे. पोलीस दलातील हजारो जागा अजूनही रिक्त आहेत. त्यामुळं पोलीस भरतीमध्ये आपला नंबर लागेल आणि आयुष्याचं सोनं होईल या भावनेतून तरुणाई दिवसरात्र मेहनत घेतीये.